देशात भाजपाची लाट नव्हे तर सुनामी आहे. धर्मकारण आणि राजकारण वेगळे असू शकत नाही असं सांगत मी निश्चित निवडून येणार असा विश्वास व्यक्त केलाय जयसिद्धेश्‍वर शिवाचार्य महाराज यांनी. भाजपाकडून SolapurLoksabha मतदारसंघात जयसिद्धेश्‍वर शिवाचार्य यांना उमेदवारी दिली आहे. शेळगी येथील मठात त्यांच्या भक्तगणांनी मोठा जल्लोष केला. यावेळी जयसिद्धेश्‍वर शिवाचार्य यांनी येस न्यूज मराठीशी संवाद साधला.
SolapurLoksabha मतदारसंघातून Jai Siddheshwar Shivacharya महाराज यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. आज पहाटेच त्यांची उमेदवारी जाहीर झाली. महाराज आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. महाराज, कोणत्या मुद्द्यावरती भाजपनं आपल्याला उमेदवारी दिली आहे?
विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर, शांतीच्या मुद्द्यावर, ऐक्यताच्या मुद्द्यावर, ऐक्यता आणि एकोपताच्या मुद्द्यावर, इन्सानियतीच्या मुद्द्यावर शायद मला वाटतं की मला पार्टीने ही जबाबदारी सोपवित आहे.
महाराज, आपण पाहतोय की लोकसभा मतदारसंघ जो सुशीलकुमार शिंदेंचा आहे, देशभर या मतदारसंघाचं नाव आहे आणि शिंदेंच्या विरोधात कोण अशी देशभर चर्चा सुरू होती, ती काल पूर्ण झाली. आपण कोणत्या मुद्द्यावरती प्रचाराचा मुद्दा बनवत आहे?
याच्यासाठी माझ्यासमोर अठरा विषय आहेत, त्याचा संपूर्ण उल्लेख मी मंगळवारी देणार आहे.
महाराज, आपला भक्तगण मोठा आहे आणि मतदारसंघही दे देखील मोठा आहे. कोणत्या मुद्द्यांवरती आपण मतदारांना आजवर आशीर्वाद दिलाय, आपण कोणत्या मुद्द्यावरती मतदारांकडून आशीर्वाद मागणार आहात?
स्त्री शक्तीचा उप उपासना आणि पितृभक्ती, भारतीय संस्कृती आणि अठरा जे माझ्यासमोर नियम आहेत, म्हणजे जे मी मुद्दे काढलेले आहेत त्या मुद्द्यांवरच मी या क्षेत्रामध्ये उतरत आहे आणि मंगळवारी तुम्हाला मी निश्चितच ते कळून देईन.
महाराज, बरेच काँग्रेसचे नेते देखील आपले भक्त आहेत. हे भक्त आता काँग्रेसचे प्रचार करतील, काही अनेक जण आपलाही प्रचार करतील आणि काँग्रेसचे नेते देखील आपला प्रचार करतायत. या काँग्रेसच्या अनेक नेत्यांना आपलंसं करण्यासाठी आपल्याकडे काय ट्रिक्स आहेत?
आता त्यांच्यावर सोडलेला विषय आहे. आत्मवत सर्वभूतेषु यपश्यति सपंडितः. आ मी त्यांना माझ्यासारखेच पाहतो आणि तेही सुद्धा मला गुरु महाराजन म्हणून या स्वरूपाचंच बघत असतील. मग याही पे याही पलीकडे मी काय सांगू शकतो?
महाराज, बरेच वर्ष झालं आपल्याला प्रत्येकजण धार्मिक कार्यात सक्रिय असलेले पाहत आहेत आणि आज आपण राजकारणात प्रवेश करताय. धार्मिक कार्य आणि राजकारणातलं कार्य यामध्ये नक्की कोणत्या अँगलने आपण दोन्ही विषयाकडे पाहताय?
धर्म आणि दंड हे दोन्ही विभक्त असूच शकत नाही आहे. मी आत्तासुद्धा सांगितलो, पुन्हा भविष्यकाळातही सांग सांगेन, हे कधीही सुद्धा विभक्त राहूच शकत नाही आहे. धर्मक्षेत्र आणि राजशास्त्र किंवा राजदंड हे एकच समान रूपाने चालणारे हे दोन, जसे पटरी हम कहते हैं, रेलवे की पटरी, आ, रेलवे दौड़ती है तो दोनों पटरी चाहिए, दंड और धर्म दोनों ही चाहिए.
कोणत्या मुद्द्यांवरती, मोदीजींचा मुद्दा की महाराजांचे भक्तगण, कोणत्या मुद्द्यांवरती आपला विजय निश्चित आहे?
याच्यासाठी भारतीय विकासाचा मुद्दा म्हणून तुम्ही समजून घेऊ शकता.